हा व्हिडिओ पूर्णतः शैक्षणिक, सामाजिक आणि जनजागृती हेतूसाठी तयार केला आहे. आवाज एआयच्या सहाय्याने निर्माण करण्यात आलेला आहे व त्याचा कुठल्याही व्यक्तीच्या प्रताधिकारावर दावा नाही. कृपया कोणतीही कारवाई करण्याआधी आमच्याशी संपर्क साधावा. मित्रांनो, निवेदक विठ्ठल पवार हा मराठी सूत्रसंचालन दररोज शिकवणारा व नवोदित निवेदकांना सातत्याने मोफत मार्गदर्शन करणारा पहिला यूट्यूब चॅनेल आहे. तरी मी विनंती करतो की आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला पाठिंबा द्या. तर मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहे जागतिक तंबाखू विरोधी दिनाचे जबरदस्त व बहारदार भाषण. आजची तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जाऊ नये याचाच संदेश या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मे 31 WHOने 1987 पासून तंबाखूच्या धोक्यांबद्दल जागृती करण्यासाठी हा दिवस सुरू केला. धूम्रपान, गुटखा, तंबाखू यामुळे होणारे मृत्यू दरवर्षी लाखोंच्या संख्येने आहेत. तुम्ही ओढत असलेल्या एका सिगरेटमुळे, धूम्रपान यामुळे घरातलं हास्य मावळतंय. हे जेव्हा उडता तेव्हा आयुष्य धुरकट होतं. व्यसन नकारात्मकतेचं दार उघडतं. जिथे तंबाखू आहे तिथे आरोग्य नाही, पैसा नाही आणि कुटुंबात समाधान नाही. तुम्हीच बदलाचे वाहक आहात. तुमच्या एका निर्धारामुळे संपूर्ण पिढी वाचू शकते. आज ठरवूया, फक्त स्वतःसाठी नाही तर आपल्या प्रियजनांसाठीही व्यसनमुक्त राहूया. No tobacco, yes to life असा संदेश देत आजचा दिनविशेष साजरा करूया. आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.